मिरज ST आगारातील क्लार्क विश्वजित निंबाळकर, राहणार नरवाड, यांना शुक्रवारी कामावर अचानकपणे चक्कर आल्यामुळे त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. ST आगारातील सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक यांच्याशी त्यांचा रात्रपाळी करण्यावरून वाद झाला. यानंतर त्यांना चक्कर आल्यामुळे कर्मचाऱ्यांनी त्यांना खासगी रुग्णालयात दाखल केले. कालच कवठे महांकाळ आगारातील स्वच्छता कर्मचाऱ्याचा विषारी औषध प्राशन केल्यामुळे मृत्यू झाला आहे. वरिष्ठांच्या त्रासामुळे आत्महत्या करणार असल्याचे लेखी निवेदन देऊन आत्महत्या केली आहे. त्यानंतर मिरज आगारातील निंबाळकर या कर्मचाऱ्याला चक्कर आल्यामुळे त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यामुळे एसटीच्या कर्मचाऱ्यांवर मोठा कामाचा ताण आला असून वरिष्ठांकडून त्रास होत असल्याचा प्रकार या घटनेनं पुन्हा एकदा समोर आला आहे. अगोदरच ST कर्मचाऱ्यांच्या अडचणी मोठ्या आहेत. वारंवार त्रास आणि कामाचा तणाव यामुळे अनेक कर्मचारी त्रस्त आहेत. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गंभीरपणे या घटनेची दखल घेऊन कर्मचाऱ्यांना न्याय देणे गरजेचे आहे. याबाबत त्यांच्या नातेवाईकांनी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच याबाबत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे मिरज तालुका प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांनी दोषी अधिकाऱ्यांना काळे फासण्याचा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी दीपिका विकास चव्हाण. माझा भावाचं नाव आहे विश्वजित सूर्याजी निंबाळकर. हा STमध्ये माझा भाऊ क्लार्क आहे आणि अचानक मला फोन आला तर मी इथं धावत आले शिरीष चव्हाण हॉस्पिटलमध्ये. त्याला ICUमध्ये ॲडमिट आहे तो. इथं येऊन त्याला भेटले तर तो सांगतोय की मला माझ्या कामाच्या ठिकाणी माझे वरिष्ठ साहेब आहेत, त्यांनी मला खूप बोलले, त्यामुळं एकदम चक्कर आली. माझा हा प्रश्न आहे की कामगार लोकांना तुम्ही समजता काय? कारण खूप कमी पगार असतोय महामंडळात आणि या कमी वेतनावरती काम करत असतात. एकतर माझे वडीलसुद्धा कंडक्टर होते, त्यांना ते खूप चांगले होते. त्यांचा इतिहासही सगळ्या महामंडळाला माहीत आहे. मिरजेत त्यांना खूप किंमत आहे. भाऊ लहान आहे अजून, तो क्लार्क म्हणून त्यांनी घेतला आहे, पण मानसिक हॅरेसमेंट इतकी त्याला केले की तो आता ICUमध्ये एकदम छातीत दुखायला लागले आणि ICUमध्ये आहे. वय त्याचं फक्त 27 आहे. तुम्हाला मला हेच सांगायचं आहे की त्यांनी हॅरेसमेंट म्हणजे रात्री अपरात्री कधीही त्यांचा फोन असतोय. भाऊ माझा सतत टेन्शनमध्ये असतोय. 1:30-1:30 वाजता तो रात्री नरवाड असणं मिरजेला, मिरजेसनं नरवाडला अपडाऊन करतोय. माझी आई आजारी आहे, तिला त्या मरणाच्या दारातून आम्ही सोडवून आणले. आईसाठी कोणतरी हवं म्हणून त्याची एक लवकर जाण्याची धडपड कामं, पण नाईट ड्युटीला येत असताना वरिष्ठांनी इतके हॅरेसमेंट करून, ह्याच्या आधीही तो सिव्हिलमध्ये 15 दिवस ॲडमिट होता, तिथून त्याला बाहेर काढले.
कामावर तर वेळेवर जातो, आजही तो वेळेवर गेला होता. डे ड्युटी असताना डे ड्युटी संपल्यावर वरिष्ठ अधिकारी येऊन म्हणतात की तुला नाईटला पण थांबायला पाहिजे आणि मला ते माझी आई आजारी आहे, मला घरी जावं लागेल असं म्हणताना त्याला अचानक एवढा ताण आला की चक्कर येऊन पडलाय. उद्या त्याचं जर बरं वाईट झालं, एकतर मला वडील नाही आहे, आई माझी कॅन्सर पेशंट आहे आणि तो लहान आहे, त्याला काय झालं तर आम्ही कुणाकडे बघणार? माझी एवढी एकच विनंती आहे, जर प्रामाणिक जर काम करत असेल एखादा सेवक तर त्याचं काम त्याला करून द्यावं आणि आनंददायी वातावरण ठेवावं. एखाद्याला मरणाच्या दारात लोटू नये, एवढी एकच माझी विनंती आहे. धन्यवाद.
एस गणेश बुटे आणि कोळी साहेब यांचा मिरज आगारमध्ये मनमानी कारभार चालू असून आत्ता निंबाळकर म्हणून क्लार्क आहे, त्याला दमदाटी करून हॅरॅसमेंट करत होते. त्याला आता हार्ट अटॅकचा झटका आलेला असून शिरीष चव्हाणमध्ये त्याला ॲडमिट केलेला आहे. कालच कवठेमहांकाळमध्ये सुद्धा असाच एक प्रकार घडला. तिथल्या एकानं विष पिऊन आत्महत्या केली. त्याच्या आधी 8-15 दिवस जतमध्ये सुद्धा असाच प्रकार घडलेला आहे, विष पिऊन आत्महत्या करण्याचा. एक जण वाचला, एकाचा जीव गेलेला आहे. आताही जो पेशंट निंबाळकर आहे त्याचाही म्हणजे काय सांगता येत नाही अशी परिस्थिती आहे. तर मला या सी न्यूजद्वारे सांगायचं आहे की जे कोण DC असतील आणि जे गणेश बुटे आणि कोळीसाहेब असतील त्यांच्या सगळ्या तोंडाला आम्ही शिवसेनेतर्फे काळं फासून यांची गाढवावर धिंड काढणार. लवकरात लवकर संबंधित जे कोण अधिकारी असतील त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि जर कारवाई नाही झाली, शिवसेना उद्धव ठाकरेच्या वतीनं आम्ही DC कार्यालयावर लवकरात लवकर मोर्चा घेऊन जाणार आहे.